केळी पिकामध्ये मॅग्नेशियम सल्फेट आणि पोटॅशियमची कमतरता कशी ओळखावी? आता साधारणतः आपल्या भागामध्ये केळीची लागवड फार मोठ्या प्रमाणावर झालेली आहे आणि केळी पिकामध्ये लागवड केल्यानंतर महत्त्वाचा घटक असतो तो हे जे दुय्यम अन्नद्रव्य आहेत NPK सोडून, या अन्नद्रव्यांचा महत्त्वाचा रोल असतो ह्यामध्ये काय उत्पन्न वाढीमध्ये. तर याला काय केलं पाहिजे, तर आपण हे कसं ओळखायचं? सर्वसाधारणपणे केळीचं पान जर पिवळसर आलं, थोडंसं पिवळसर आलं किंवा पानावर जर उभ्या रेषा आल्या, आता तुम्ही बघू शकता ह्या पानाला ह्या इथं इकडं पिवळसर उभ्या रेषा दिसत आहेत, पान पिवळसर दिसते, पोंगा पिवळसर दिसतोय आणि उभ्या रेषा म्हटलं की समजून जायचं की मॅग्नेशियम सल्फेटची डिफिशियन्सी आहे, मॅग्नेशियम सल्फेटची कमतरता आहे. आणि तुम्ही हे पाठीमागून पण बघू शकता किंवा समोरून पण बघू शकता, ह्या पानाला उभ्या पिवळसर रेषा आहेत की मॅग्नेशियम सल्फेट आणि पिवळसरपणा म्हणजे मॅग्नेशियम सल्फेट आणि पोटॅशियम याची कमतरता असल्यामुळं हे थोडंसं ह्याची वाढ थोडी मंदावल्यासारखी दिसते आपल्याला किंवा पिवळसरपणा जाणवतो आहे किंवा सशक्त केळीची जशी वाढ पाहिजे आपल्याला तशी दिसत नाही. ह्याला कारणं हेच आहेत. तर ह्यासाठी शेतकऱ्यांनी भुजवट्याच्या डोसमध्ये मॅग्नेशियम सल्फेट आणि पोटॅशचं प्रमाण, हे पोटॅश आपण देतोच पण मॅग्नेशियम सल्फेटचं प्रमाण आठवणीनं टाकायला विसरू नये. साधारण एकरी कमीत कमी एक तरी बॅग आपण दिली पाहिजे किंवा आपण जे वॉटर सोल्युबल देणार आहेत तर त्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेटचा आठवणीने वापर करावा. मॅग्नेशियम सल्फेटचा आणि पोटॅशियमचा विषय झाल्यानंतर तर आता आपण ह्या केळी बागेमध्ये बघू शकतो, ह्या केळी बागेचं पान हे पोंगा पूर्ण ओपन व्हायच्या अगोदरच आतमध्येच उलगडला आहे. तर ह्याचा अर्थ काय? ह्याचा अर्थ असा की केळी बागेला खतांची मात्रा कमी पडते आणि त्यामुळं परिणामी हे असं होतं आहे. तर ह्याला पर्याय काय? तर ह्याला खताच्या मात्रा NPK मात्रा बरोबर देणं, सूक्ष्म अन्नद्रव्याच्या मात्रा बरोबर देणं, दिल्यानंतर हे निश्चितच दूर होईल आणि पानामधील अंतर हे वाढण्यास मदत होईल आणि संपूर्ण केळीबाग व्यवस्थित होण्यास मदत होईल. आता हा आपण बघू शकतो केळीचा पोगासुद्धा अत्यंत पिवळसर आलेला आहे. ह्या पानावर उभ्या रेषा दिसत आहेत आणि पहिलं पानसुद्धा अंतराच्या अगोदरच उलगडलेलं आहे. तर हे कशामुळे होतं आहे? तर ह्याला हेच आहे. आणि आता सध्या आपल्या भागामध्ये प्रचंड उष्णता देखील आहे, त्यामुळं सुद्धा ह्याच्या प्रकाश संश्लेषण क्रियेवर सुद्धा परिणाम होतो आहे, वाढ मंदावते. तर ह्याला हेच का ह्याला आपण फक्त अन्नद्रव्य, मुख्य अन्नद्रव्य NPK देऊन चालणार नाही, तर ह्याला सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा द्यावी लागतील, तरच केळीची निरोगी वाढ होईल.